नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
आपल्या सोबत आहे दर्यापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख तथा कोळी समाजाचे नेते योगेश भाऊ बुंदे, त्यांच्यासोबत चर्चा करूया.
दक्ष सर्व परिचित निपक्षपाती अधिकृत उमेदवार श्री गजानन मोतीरामजी लवटे. श्री गजानन मोतीरामजी लवटे यांना आपल्या दर्यापूर अचलपूर मतदारसंघाच्या सर्वांगीण व
भाऊ, आपण आठ ते नऊ दिवसापासून प्रचार करत आहात, जनतेकडून कसा कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
जनतेकडून प्रतिसाद बहुत भरपूर आहे आणि जनतेपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न गजानन भाऊ लोटे करत आहेत.
परिपूर्ण विकासासाठी प्रचंड बहुमतांनी विजयी करा. श्री गजानन मोतीरामजी लवटे यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
घरोघरी प्रचार करत आहेत गजानन भाऊ. ग्रामीणमध्ये आणि शहरमध्ये गजानन भाऊ लोटे हे घरापर्यंत पोहोचलेले आहेत.
मशाल या चिन्हासमोरील बटन क्रमांक दोन दाबून आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार
बोला,
काही गावातून गजानन भाऊ विरुद्ध काही व्हिडिओ प्र- प्रसारित कर केल्या जात आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्री गजानन मोतीरामजी लवटे यांचा प्रचंड मतांनी दणदणीत विजयी करा.
कोणते व्हिडिओ प्रसिद्ध प्र- केलेले जातात हे आम्हाला कळवा तुम्ही.
लक्षात असू द्या निशाणी मशाल, मशाल, मशाल.
काही विरोधी व्हिडिओ प्रसारित केला आहे, काही प्रसार माध्यमांनी सुद्धा बातम्या टाकलेल्या आहेत की गजानन भाऊ लोटे दारू विकणारा माणूस आहे, त्याबद्दल काय?
बटन क्रमांक दोन. माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
दारू हे केंद्र सरकार विकत आहे, गजानन भाऊ लोटे विकत नाही आहे.
माननीय उद्धवजी ठाकरे शिवसेना पक्ष जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि दारू हा एका उमेदवाराजवळ नाही आहे, असे भरपूर उमेदवार आहेत त्याचे ते बार आहेत, वाईन शॉपी आहेत, भरपूर आहे.
महाविकास आघाडी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जनतेच्या मनातील हक्काचा उमेदवार गजानन लवटे उमेदवार
महाराष्ट्रात एकच उमेदवार असा नाही आहे की हा एकटाच विकणार आहे भाऊ दारू.
ठीक आहे, धन्यवाद.
तडफ.